नमस्कार मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीतही आता लगीनघाई सुरू झाली आहे. नुकतीच अभिनेत्री स्नेहा चव्हाणने लग्नगाठ बांधली. तिने तिचे लग्नाचे फोटो चाहत्यांसोबत शेअर केले. आता मराठी मालिका सृष्टीतील आणखीन एक अभिनेता लग्नबंधनात अडकणार आहे. झी मराठीवरील लोकप्रिय मालिका शिवामधील अशू म्हणजे अभिनेता शाल्व किंजवडकर लवकरच विवाहबंधनात अडकणार आहे. अशूची लगीनघाई आता सुरू झाल्याचं दिसतंय. त्याने नुकतेच त्याचे केळवणाचे फोटो शेअर केले. शनिवारी शाल्वच्या मित्रांनी त्याचं आणि त्याची होणारी पत्नी श्रेया यांचं पहिलं केळवण केलं. त्यांनी त्यांच्या केळवणाचे काही फोटो शेअर केले आहेत, तर त्यांच्या लग्नाची तारीखही सांगितली. येऊ कशी तशी मी नांदायला या मालिकेतून शाल्व घराघरात पोचला. त्याची आणि स्वीटूची जोडी प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. सध्या शाल्व शिवा या मालिकेत अशूच्या भूमिकेत दिसतोय. त्याच्या या भूमिकेला देखील प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळतंय. आता शाल्व श्रेया हिच्यासोबत लग्नबंधनात अडकणार आहे. त्यांनी त्यांचे केळवणाचे सुंदर फोटो शेअर केले. सोबतच त्यांच्या लग्नाची तारीखही सांगितली. त्यांनी हे फोटो शेअर करत वन मंथ टू गो असं लिहिलं. म्हणजेच नऊ डिसेंबर रोजी हे दोघेही लग्नबंधनात अडकणार असल्याचं सांगितलं जातंय. श्रेया आणि शाल्वचं सांगायचं तर ते दोघे कॉलेजपासून मित्र आहेत. श्रेया ही फॅशन डिझायनर असून तलम या कपड्याच्या ब्रँडची मालकीण आहे. श्रेयाने काही मराठी प्रोजेक्टसाठी कॉस्च्युम डिझायनर म्हणून काम केलं आहे. तर शाल्व आणि श्रेया यांच्या लग्नासाठी चाहतेही उत्सुक आहेत.